वाशीतल्या बोरी गावामध्ये गोशाळा सुरू केलेली आहे. या ठिकाणी काळभैरवनाथाचं मंदिर देखील उभारलं गेले. रिव्हरनेस प्रोजेक्टचे जे सर्वे सर्व दादासाहेब जाधव आहेत त्यांनी ही गोशाळा उभारली गेली. आज त्याचं नामकरणाचा कार्यक्रम देखील पार पडला आहे आणि ते थेट माझ्यासोबत आहेत.
बाबूलाल जैन,
अं, सर, खरं पाहिलं गेलं तर वास्तू तज्ज्ञ म्हणून आहेत तुम्ही.
वास्तुतज्ञ बाबूलाल जैन.
एक जरी गाय सांभाळायची म्हणलं किंवा एक जरी गुरं सांभाळायची जरी म्हणलं तर खूप अडचण निर्माण होती. मात्र ही गोशाळा पूर्ण उभारली, त्याची जोपासना करतायत आणि तुम्ही पण या गायींच्या चाऱ्यासाठी मदत केली.
नेहमी करतो. माझी इन्कममध्ये डेली दहा टक्के गौशाळेला, जी डेली इन्कम येईल ना त्या दहा टक्के गौशाळेला असते. गवत गवत
काय एवढी फिलिंग त्या गायीच्या चाऱ्याबद्दलचं काही पुण्य, काय नेमकं काय मनाच्या भावना?
मरताना सोबत काहीच येत नाही, पण ही सोबत येतो यांचा आशीर्वादच आपल्याला, बाकीचा काय उपयोग नाही. आपल्या गुरुजीने सांगितलं ना, ते अंगात येत आहे, देवी देवता कोणी येत नाही, काही नाही. पैसे तुमच्या खिशातलं कसं काढायचे आहेत आपल्याला, ती करायचंच नाही. आपण आपण कमवलेल्या मुलासाठी नाही, मुलाला सांग तू तुझं कर, मी माझ्या गौशाळेला देणार, कोणासाठी स्टॉक ठेवणार नाही.
गुरुजी जे बोलले ते एकदम आवडले.
त्यांच्या आशीर्वादाने माझी गाडी चालते. माझे एक दिवस फेल जात नाही की आज मला गिऱ्हाईक नाही म्हणून. उलट कायम वेटिंगला असतात गिऱ्हाईक.
गायींची संख्या ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागामध्ये कमी झाली, मात्र गाय जर बघायची असेल इथून पुढे फक्त गोशाळेमध्येच बघायला मिळणार आहे.
गौशाळा पण एक मी गौशाळ्याशिवाय कुठेच दान देत नाही बघा, फक्त गौशाळा सांगायचं की मला दान तिथं द्यायचं, पाठवून देणार मनाने.
सर, ह्याची जोपासना वगैरे कसं करतात गायीची? चाऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, एवढं मोठं सुसज्ज शेड उभारलंय, खूप चांगलं नियोजन या ठिकाणी केलं गेलं.
आज जे आपण अ, बोरी गावामध्ये जी भैरवनाथ यात्रा केली आणि त्याच्याबरोबर जी सगळ्यांचं सहकार्य आणि सगळ्याचं योगदान लाभलं, ह्याचबरोबर आज जी गोशाला आम्हाला जी करायला लावली ते आमचे गुरुवर्य दहिफळे महाराज, परत त्याच्याबरोबर आमचे वास्तुतज्ञ गुरुवर्य अ, धोका गुरुजी बाबूलालजी जैन, मग ह्यांनी आम्हाला एक गाईपासून चालू करायला लावली की जाधव सर तुम्ही जे व्यवसाय आहे व्यवसायाबरोबर तुमचं एक अध्यात्म
एक सेकंद. यांचा पुण्यामध्ये एक छोटासा प्रोजेक्ट होता, दहा पंधरा का फ्लॅटचा, पन्नासचा झाला. त्यांना सांगितलं आपल्याला दर एक गाय त्या ह्या स्कीममध्ये घ्यायची, त्या गायला पूर्ण फिरवायची, त्याचा पायगुण आपल्या इथं जसं जसं फिरेल आपली उन्नत हो- होती आणि यांची उन्नती गायच्या आशीर्वादाने झालेली आहे. पुढचं दादा बोला.
गाईच्या आशीर्वादानंच पूर्ण उन्नती झाली.
गायचा पाय लागला मग.
गाईच्या पायीमुळे झालेले आहे. आणि आज जी माझा प्रोजेक्ट आहे तो जवळपास दीड हजार कोटीचा आहे. एकही रुपया कोणाचं लोन न घेता नाही करता आज काय की ह्या गोमातेच्या आशीर्वादाचं आणि आमचे गुरुवर्य धोका गुरुजी झाले, आपले दहिफळे महाराज झाले, ह्यांनी जे अध्यात्म कार्य लावलं त्याच्यामुळं तो एक प्रगती चालू आहे त्या गोष्टीची.
आणि मी रुपयाच्या पेक्षा सोबत त्यांच्यासोबत व्यवसाय नाही होत, दोस्तांना नाही ठेवत आम्ही. आपली प्रेम
ही खरं तर ही आवड आवड निर्माण कधीपासून झाली? एकदम गाईचा एवढा मोठा जिव्हाळा.
आवड आम्हाला गुरुजींनी जसं सांगितलं की जाधव सर आपल्या प्रोजेक्टमध्ये गोमाता ठेवायची, तिला ठेवून जर फिरवलं सकाळ संध्याकाळ तर तिच्यातून जे काय धूळ उडती आणि जी गाय फिरती तर त्याच्यामधली जमिनीतली निगेटिव्हिटी निघून जाते, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होती.
फिरवायची स्वतः,
आणि ते बघत बघत त्यांना जो जिव्हाळा लागला, जसं आज तुम्ही दररोज जर भेटलो, आता माझा शंभू आहे दोन वर्षाचा, आता दोन वर्षाचा झालाय तो जवळपास, तो मी जर तिथं आज गेलो आणि त्यांना वास घेतला की हा जाधव सर आले तर तो बाकीच्याला जवळ येऊ देत नाही.
कोणाला येऊ देत नाही.
मग आज मी तिथं पण एक विचार केला की त्याची जी मम्मी, की त्याची जी आई होती ती आई मा मी तिला भेटायला गेलो, लक्ष्मी नाव होतं, तिला भेटायला गेलं की मी जवळ गेलो की जो तिला कंटिन्यू चारा खाऊ घालतोय त्याच्या पण अंगावर धावायची की तू सरक बाजूला, आता माझा माणूस आला म्हणून.
राणी ना.
मग त्याच्याहून शिकलो की आज जर आपण बाबा की जनावराला जीव लावला तर ते आपलंसं होऊ शकतं, तर माणसं का आपल्याशी होऊ शकत नाहीत. मग त्याच्यातून ते शिकायला भेटलं आणि त्याच्यात अजून प्रेम वाढत गेलं. मग त्याच्यामुळे एक एक गाय करता करता मग कल्पना आली. जसं की आमचे गुरुवर्य दहिफळे महाराज आहेत, त्यांनी ही मंदिराची कल्पना दिली. त्याचबरोबर करत करत मग धोका गुरुजींना बोललो, सर असं असं मंदिराचं तिकडचं.
थोडंसं धोका गुरुजींना विचारलो, आतापर्यंत बरेच तुम्ही छोटेसे बछडे पाहिले असतील, पण जो शंभी नावाचा त्यांच्याकडे बछडा आहे, सोळा महिन्याचा आहे, तेवढा म्हणजे ज्यावेळेस माणूस पुढे चालतो तो आतापर्यंत तसा एखादा बछडा तुमच्या लाईफमध्ये बघितला?
पाहिले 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 नाही, संभवासारखा नाहीच भेटणार, पुन्हा भेटला पण नाही. हा हा.
कधी माया, कधी प्रेम लावलं एवढं म्हणजे जेणेकरून तो तुमचा झाला?
मॅन शाकाहारी बनविण्यासाठी मी मना अंतकरणापासून प्रयत्न करत होतो आणि ती त्यांनी स्वीकारला. मी धर्म कधीच बदलायला लावत लावत नसतो आणि लावणार पण नाही. एकच सांगणार, शाकाहारी बना, आपला धर्म कधी बदलू बदली करू नका. राम भगवान की जय म्हणत जावा, जय श्रीराम डेली बोला, हे हरे कृष्ण हरे रामा वगैरे ही जी नावं आहेत.
कधी त्या शंभूला म्हणजे कधी आपलंसं बनवलं एकदम म्हणजे असं म-
शंभू जेव्हा पोटात होता त्याची आईच माझ्या आईसारखी आपलंशी होती. मग तिचे गुण मनाने त्या शंभूत आले आणि जेव्हा शंभूत आले की मी जसं त्याच्याकडे जायचो की ते ॲटोमॅटिक माझ्या मागे यायचा, म्हणजे जसं आईसारखं आईला सोडायचं आणि माझ्याकडे यायचा. मग त्याच्यावरून विचार केला की आज जर आपण समजावं की मुक्या जनावराला जर जीव लावला तर ते माणसापेक्षा आपल्यावर जास्त प्रेम करतं, तर आपण का त्यांना हे केलं नाही पाहिजे.
चाऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न निर्माण होतोय. अ,
सगळं होत जातंय आणि सगळं घडत जातंय, कुणाला बोलायची गरज नाही ना करायची गरज नाही, ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी त्या.
पैसे गोळा ॲटोमॅटिक होतात बरं का, ॲटोमॅटिक तयार होते.
आणि जिथं कमी तिथं आम्ही गुरुजीने शिकवलेले दोन्हीने दोन्ही गुरुजीने पण आपल्याला कुठंही कोणत्या फालतू खर्चात पैसे खर्च नाहीत. जे काय आहे ते आपलं अध्यात्म, अन्नदान आणि गोमाताचं अन्नदान, ह्याच्यावर गोमाता, बाकी नाही कुठंच नाही.
गौमाता. बाकी माझं दान कुठेच नाही. मी देवळात कुठेही दान देत नाही की ह्या तिथं अकरा हजार ही रूम बांधलाय माझे पंचवीस हजार नाही, ऑनली गौमाता. त्याशिवाय मी कुठेही दान देत नाही आणि नावाची अपेक्षा ठेवत नाही. गौमाता खुश, मी खुश.
आणि <clears throat> मला कस्टमर गौमाता कुठनं पाठवतात मला पण माहीत नाही, फक्त गौमाता आठवण केली की दररोज एक दोन गिऱ्हाईक तयारच आहेत आणि मला समाधान भरपूर आहे पैशाचा.
कधी वाटलं नाही की अ, ह्या अ, गोशाळेला जे आहे ते अ, शासकीय पद्धतीनं त्याला कोऑपरेट करावं, अ, त्याला शासकीय मदत जी आहे प्रति दिवसाला ऐंशी ते एक्याऐंशी रुपये काहीतरी चाऱ्याचा खर्च शासन देतं, तसं
अब्जापती म- मनापासून त्याला
अजून तर नाही झालेलं, कारण अजून ह्या चौतीस गोमाता आहेत त्या, कारण त्याचा नियम आहे वाटतं काहीतरी पन्नास पाहिजेत. मग बघूया, तशी गरज पडली तर आमच्या गुरुवर यांच्या ह्यांच्या एक विचाराने आशीर्वादाने काय करता येईल अथवा कसं करता येईल. जसं आमचे आता माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले साहेब आहेत, आज आमदार लेवलचे, ते काही ना काही उद्याच्याला ह्या गोष्टीला धार्मिक कार्याला एक आयडिया देणार आहेत, कल्पना देणार आहेत. त्यांच्यातून जसं आपले एक
फंड तयार करून घेऊन
बाकी आपले एक भूम प्रांडा वाशी ह्याच्यावाले माजी आमदार, माजी माजी मंत्री, त्याच्यानंतर विद्यमान आमदार, परत आमदार लेवलचे झालं आपले एक भूमचे संजय नाना गाडवे साहेब, प्रशांत बाबा चेडे, विकासभाऊ बारकुल, मग ही जी सगळी राजकारणी मंडळी, समाजकारणी ही जी गोशालेकडे विजिटी करत असते, ते येतात, भेटतेत, आनंद वाटतो. मग ह्या लोकांकडून काही ना काही जी गव्हर्नमेंटच्या स्कीम येतील तर ते शंभर टक्के काही ना काही त्याच्यात योग भाग घ्यायला लावतील,
कधी वैयक्तिक स्वरूपाच्या चाऱ्यासाठी बऱ्याच लोकांनी मदती वगैरे करतात.
करतात. वैयक्तिक स्वरूपात जसं आता गुरुजीत, आमचे धोका गुरुजीत ह्यांनी सुद्धा आता जे आपले पुण्यामध्ये आहेत, जे आपले जैन धर्माचे, ज्यांना बाबा इच्छा आहे, मग गुरुजी त्यांना हक्काने सांगतात दान करायचं तुम्हाला.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं सर, पूर्ण अ, पाहणी केली गायींच्या अ, या गोठ्याची?
ओनली गौमाता की तुम्ही आमचा धर्म फार चांगला आहे, मोठा नाही नाही धर्म तुमचाच मोठा आहे, आमचा पण मोठा आहे, पण गौ गौमाता तुम्ही सेवा करा, देवाची आठवण करा, दररोज तुमच्या घरी नवीन बरोबर रुपये येते
आता आज या ठिकाणी येण्याचा योग जाधव साहेबांच्यामुळं आला. आज तसं पाहिलं तर पुण्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी त्यांचं कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये काम सुरू आहे. ते करत असताना ही जी अध्यात्माची काही सद्गुरूंच्या सहवासामुळं या ठिकाणी ही ही जी गोशाळा आपण बघतोय, तसं हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देवतेचं आपण रूप त्या गोमातेला मानतोय. आणि आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक जाणवलं की उद्योग व्यवसाय करत असताना त्याला धार्मिकतेची जोड असेल तर अतिशय चांगल्या प्रकारे सुखासमाधानानं त्यांचं कुटुंब असतं, व्यवसाय असतो, एक चांगल्या मार्गाने त्यांची वाटचाल सुरू असते, हे आज निश्चितपणाने या ठिकाणी जाणवलं. आणि
ऑटोमॅटिक झाली.
गोमातेची सेवा अतिशय आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाची आहे. ते सगळ्यांनाच मिळते असं नाही, ते नशिबानेच घ्यावी लागते आणि ते भाग्य ह्यांना लाभलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
धन्यवाद. हे होते दादासाहेब जाधव आणि त्यांचे सहकारी दहिफळे महाराज देखील माझे सोबत आहेत. जे शिष्य तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीमध्ये बनवलाय, संपर्क मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा देखील गोशाळेच्या माध्यमातून वाढतोय, आवड निर्माण होती, काय प्रतिक्रिया?
श्री गुरुदेव दत्त. मी शिवाजी दहिफळे महाराज, दत्तगड अस्वलांबा. मला सांगूशी वाटतं की माणसाने देवपूजा जास्त करण्यापेक्षा कर्म चांगलं करावं. कर्मामध्ये फळ भेटतं. कर्मामध्ये ईश्वराची आणि विचाराची देवाणघेवाण हेच ईश्वर सेवा आहे. उदाहरणार्थ माझ्या जीवनामध्ये माझ्या गुरुने जे मला ज्ञान दिलं ते ज्ञान दिव्यदृष्टीतलं दिलं. आणि सेवा करताना अशी करा की निस्वार्थी करा आणि कुठल्याही महाराजांनी असे पैसे घेऊन ठरवून कीर्तन किंवा कुठला कार्यक्रम करू नये. पहिले तर विनंती मी हे करू शकतोय की अशा महाराजाला सुद्धा दान देणं हे नरकाचं काम आहे आणि नरकात जाऊ शकतोय. म्हणून माझ्या जेवढे शिष्य परिवार मंडळ आहे कुठलीच अपेक्षा न ठेवताना फक्त एकच काम करायचं की आपल्याला कर्म चांगला असल्याशिवाय ईश्वराच्या मंदिराकडे जायला सुद्धा परवानगी नाही. आणि राहिला गोशालेचा भाग, तर प्रत्येकाच्या देवादिकाजवळ गाईचं चिन्ह काय आहे? गाय असल्याशिवाय पृथ्वीचं कुठलंही पान हलत नाही. कंसाला मारण्यासाठी भगवंत श्रीकृष्णाचा अवतार घ्यावा लागला आणि नऊ लक्ष गायांची, नऊ लक्ष म्हणजे नऊ लाख गायांची सेवा केली, तेव्हा दुर्बुद्धीचा राक्षस मारायला ताकद मिळाली. तेहतीस कोटी देवाचं स्थान असलेली गोमाता हिची सेवा जर केली तर कुठलं पाप लागू होत नाही आणि कुठलाही आयुष्याचा पुनर्जन्म त्या माणसाचा भेटतो. आणि पुनर्जन्म जर मिळवायचा जर असेल तर गोमाताच मिळवून देणार, याच्या पलीकडचं कुठलाही देवता मिळवून देत नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन म्हणजे जे या ठिकाणी गोशाळेला भेट देत आहेत प्रत्येकाला परत परत बोलण्याची इच्छा जी आहे ती निर्माण होती, कारण की एवढं प्रसन्नचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी आहेत. अ, एकीकडे पाहिला गेलं तर आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय प्रतिक्रिया?
प्रत्येक जण सकाळी काय म्हणतात, सकाळी उठून कोणातरी देवाचं तोंड वगैरे बघावं असंच म्हणतात ना. आणि मी माझ्या स्वतःच्या बेडरूममध्ये गाय बछडा आणि एक गाय, सकाळी पहिली नजर माझी डायरेक्ट गौमातेवरच पडणार. <laughs> असे माझे दररोजचाच अभ्यास. पुन्हा सूर्याला हात जोडणार, पण सुरुवातीला गौमाता नजरेसमोर असा फोटो ठेवलेला आहे. कोणत्याही देवाचा फोटो बेडरूममध्ये चालत नाही आहे, फक्त गौमाता आशीर्वाद बस हो गया.
धन्यवाद. खरं तर गो
बार्शीचे तुळशीदास मस्के आता गोरक्षक आहेत लिगली, त्यांचे पण गोशाळा.
काय तुम्ही गोशाळा चालवताय आणि इथली गोशाळेची पाहणी केली आहे, काय वेगळं चित्र?
आज बोरी या गावा ठिकाणी आमचे सहकारी मित्र, मी लहानपणापासून ओळखतो दादासाहेबांना. दादासाहेबांची सुरुवात ज्यावेळेस ते बार्शीमध्ये गौडगाव या ठिकाणी I T I शिकत होते त्यावेळेसपासून माझी त्यांची ओळख आहे. तर I T I शिकत असताना त्यांनी गॅरेजमध्ये सुद्धा <clears throat> एक काम केलं, म्हणजे कर्म पहिल्यांदा स्वीकारलं. तिथून ते आपल्या सैन्यदलामध्ये भरती झाले आणि तिथून त्यांचा प्रवास प्रगतीचा सुरू झाला. दादासाहेबांनी रिटायरमेंट झाल्यानंतर एक नवीन व्यवसाय म्हणून कन्स्ट्रक्शन लाईन स्वीकारली. त्यांचा ग्रुप चांगला भेटला आणि त्यातून त्यांची वाटचाल उद्योग उद्योजकतेकडे झाली. तर आज आत्ताच गुरुवर्य <clears throat> वास्तुविशारद बाबूलालजी जैननी सांगितलं की गाईचं महत्त्व त्यांचा आणि त्यांची ओळख गाईच्या माध्यमातून झाली. एक आता कन्स्ट्रक्शन लाईन म्हणल्यावर वास्तुविशारद असणं अत्यंत गरजेचं असतं. तर त्या माध्यमातून असे गुरु त्यांना भेटले आणि त्यांनी गाईचं महत्त्व त्यांना सांगितलं आणि गाय फिरल्यानंतर त्या वास्तूचं पावित्र्य किती वाढतं, किती पटीत वाढतं, त्याच पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते हे त्यांना अनुभव आला.
पॉझिटिव्ह ऊर्जा तयार झाली.
त्यामुळं त्यांनी आज बोरेगावच्या ठिकाणी एक आदर्श अशी गोशाळा स्वखर्चातून निर्माण केली आणि गोशाळेच्या माध्यमातून त्यांनी नवीन तरुणांना किंवा शेतकऱ्यांना दाखवून दिलं की ही जी गोमाता आहे त्या गोमातेच्या माध्यमातून <clears throat> त्याची सेवा जर केली तर तुमच्यासुद्धा ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी कमी होऊन तुमचं जीवन सुख आणि समृद्ध होण्यासाठी खूप मदत होते. आम्ही सुद्धा बार्शीसारख्या ठिकाणी कत्तलीला ज्या गायी जातात त्या गायी वाचवून त्याचं संगोपन लोकसहभागातून करतोय आणि आज इथं बघून आनंद वाटला. अशा उद्योजकांनी खरं तर यांच्याकडे पैसा अमाप असतो, पण ते कुठं लावायचा, दादासाहेब दादासाहेबांकडनं <clears throat> बघितलं आणि मनापासून आनंद झाला.
हा पैसे कुठे लावायचे, सदुपयोग केला त्या पैशाचा.
त्यांना धन्यवाद देतो. या धार्मिक कार्यात आणि गोमातेच्या रक्षणासाठी आपण आपलं कवी कमवलेलं पवित्र धन वापर करताय, तुमची अजून उत्कर्ष होवो.
ज्या गायी कत्तल कारखान्याकडे जात आहेत त्या वाचवतायत, बाकी काही बाकी इतरांकडून तुम्हाला अडचण वगैरे निर्माण होतात, कधी धमक्याचे वगैरे फोन येतात?
अडचण तर खूप आहे. आता आमच्या बार्शीतल्या गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल झालेत, त्यासाठी आमचा संघर्ष चालू आहे. आदरणीय सी एम देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामार्फत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जे कत्तलखाने आहेत ते कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याचं काम फडणवीस साहेबाच्या माध्यमातून लवकरच आता जे गोमातेची वाहतूक अवैध वाहतूक करतात आणि कत्तलखान्याकडे पोचवतात त्यांच्यासाठी कडक कायदा केला शासनानं, मोक्का. आता ते जे कसाई आहेत ते कसाई गुडघ्यावर आलेत, आमच्या पाया पडतायत आत्ता बार्शीतली चालूची परिस्थिती.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर गोशाळेवरून झालेली ही अ, मनमुराद चर्चा आणि आलेल्या प्रतिक्रिया, मात्र प्रसन्नाचं वातावरण जे आहे ते या गोशाळेमध गोशाळेवरून या परिसरामध्ये पाहायला मिळतंय. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
आंबोरे सर.
कॅमेरामॅन सो सुधीर मीडिया, बोरी, Dharashiv.